खोटं बोलायचं ते रेटून बोल असं आता जनता सहन करणार. त्या निवडणुकीमध्ये आर पारची ही लढाई आमची वाटलं. सगळे पुरावे आहेत. हे आत्ता नुसते ट्रेलर आहे. ट्रेलर आत्ता नुसतं असल्यामुळं पुढं पिक्चर अजून भरपूर आहे.
आष्टा नगरपालिकेच्या राजकारणात आज मोठा स्फोट. सत्ताधारी शहर विकास आघाडीने विरोधकावर थेट कागदी बॉम्ब टाकत आरोपांचा भडीमार केला आहे. आमदार जयंत पाटील यांच्या उपस्थितीत विरोधकांनी प्रसिद्ध केलेल्या पुस्तिकेचा शहर विकास आघाडीने पोलखोल करण्याची घोषणा केली. 2 दिवसात विरोधकांनी जनतेसमोर ठेवलेल्या पुस्तिकेचा कागदी पंचनामा करू, खरे खोटे उघड करू अशी घोषणा आघाडीने केली. पालिकेत प्रशासक येण्यापूर्वी म्हणजेच 2021 पूर्वी ठराव झालेली कामे 2024मध्ये आम्ही केली असा खोटा दावा विरोधक करत आहेत. शहर विकास आघाडीची कामेच नव्हे तर आमदार जयंत पाटील यांच्या फंडातील कामांचंही श्रेय विरोधक स्वतःकडे घेत आहेत. ही सरळ सरळ जनतेची दिशाभूल आहे. वैभव शिंदे, संग्राम फडतरे आणि माणिक शेळके यांनी एकत्रितपणे विरोधकांच्या दाव्यांना राजकीय मनगटाच्या ताकदीवर निर्माण केलेली खोटे चित्र असे म्हटले. शहर विकास आघाडीचा दावा खरी कामे पुराव्यानिशी सिद्ध करू असं शहर विकास आघाडीने पत्रकार परिषदेमध्ये
नगर परिषद कार्यालय नूतनीकरण व अनुषंगिक कामे करणं हे वैशिष्ट्यपूर्ण योजनेतली कामं ह्या ठरावानुसार मंजुरीला पाठवली गेली आणि त्यामुळं जवळपास त्या काळामध्ये निधी मंजूर जवळपास 2 कोटीचा वैशिष्ट्यपूर्ण योजनेतनं निधी आला होता आणि यामधून 85 लाख रुपये वैशिष्ट्यपूर्ण योजनेमधून त्याचा बांधकाम करणारा कॉन्ट्रॅक्टर कोण सहित टेंडर झालेलं हे आहे. त्यानंतर आपण बघितलं की मुदत संपल्यानंतर प्रशासक आलं आणि प्रशासक आल्यामुळं प्रशासकाने मग ही कामं कोणाच्या ठरावानुसार मंजूर केली आणि मग तुम्ही तुमच्या पत्रकामध्ये आम्ही मंजूर केली म्हणून किती लोकांच्या पुढं खोटं सांगण्याचा प्रयत्न तुमच्या पत्रकामधनं या ठिकाणी होतो. आता इथंच विचार केला, मटण मार्केटचा आणि तुमचा संबंध काय सांगावं तुम्ही? आमच्या काळात आम्ही ठराव केला, तुमची सत्ताच नसली तर कुठला ठराव करणार? म्हणजे हे आत्ता त्यांनी मटण मार्केट उभारणी म्हणले बघा 85 लाख रुपये, हे कुणाच्या काळात मंजूर झालंय? सरळ पुरावा तुमच्या समोर आहे.
आणि ह्या पुराव्यानुसार आम्ही या ठिकाणी पहिला प्रश्न विरोधकांना या ठिकाणी विचारतो की तुम्ही काम कुठलं मंजूर केलं त्याचा पुरावे सहित जनतेसमोर जावा, अशा पद्धतीची जनतेची दिशाभूल करू नये अशी आमच्या आष्टा शहर विकास आघाडीच्या वतीनं मागणी आहे. विरोधकांना पहिला प्रश्न आहे, हे काम खरं म्हणजे कुणी सुचवलं याचं उत्तर पहिला त्यांनी द्यावं आणि कोणत्या ठरावानुसार निधी प्रशासकीय काळामध्ये मंजूर झाला हे त्यांनी सांगावं. आता कौन्सिलचा ठराव आमच्या नगरसेवकांच्या सह्यासहित आहे. हे बघा, ठराव कोणाचा आहे, सह्या कोणाच्या आहेत. 233 नंबर हा ठराव एक आहे. हा कधीचा आहे? 15/12/2020. आता त्याच्यावर झुंजारराव पाटील सूचक आणि शेरनवाब देवळे अनुमोदक.
जिल्ह्यातील रस्त्यांच्या कामांना मुख्यमंत्री सहाय्यता मुख्यमंत्री ग्राम सडक योजना टप्पा सेकंड बॅच 1 संशोधन व विकास अंतर्गत 30 किमी लांबीस मंजुरी देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने संदर्भीय पत्र 2 अवेने अभियंता प्रयागसो पुणे विभाग यांनी 30.230 किमी लांबीस प्रशासकीय मान्यता मिळण्याकरिता खालील कामाचा प्रस्ताव सादर केला आहे. सदर अंदाजपत्रक रस्ता निहाय तपशील खालील प्रमाणे. सरळ सरळ पत्र आहे. त्या रस्त्यावर जाऊन नारळ फोडणे आणि आपल्या पत्रकात छापणे ही जनतेची फार मोठी दिशाभूल आहे. आणि तालुक्यात 5 ते 6 ठिकाणी 30 किलोमीटरचा रस्ता झालाय, त्यातले 2 टप्पे आष्ट्यात होते. तालुक्यात कुठेही कुठल्या विरोधकांना नारळ फोडून श्रेय घेण्याचं कुणीही काम केलं नाही. हे फक्त बालिशपणा आष्ट्यातच घडलेला आहे.
आता काही पुरावे सांगितलेले, बरेच पुरावे आमच्याकडे आहेत. त्या 2 दिवसामध्ये सर्व पुराव्यासहित आम्ही पुन्हा पत्रकार परिषद घेऊ. परत जनतेसमोर आम्ही हे पुरावे घेऊन प्रत्येक नागरिकासमोर आम्ही जाणार. खोटं बोलायचं ते रेटून बोल, तर आता जनता सहन करणार नाही. काही खोटं बोलला आणि 3 वर्ष जनतेला आता कळायला लागले, त्यामुळे उद्याच्या निवडणुकीमध्ये आर पारची ही लढाई आमची होणार आहे. त्यामुळं तुम्ही काही जनतेपुढं मांडा, जनता आता ती मान्य करू शकणारच नाही. आमच्याकडे सगळे पुरावे आहेत. हे आत्ता नुसते ट्रेलर आहे. ट्रेलर आत्ता नुसतं असल्यामुळं पुढं पिक्चर अजून भरपूर आहे. 4-8 दिवसामध्ये सगळा पोलखोल, ज्यांनी ज्यांनी जनतेला फसवण्याचं काम केलंय सगळा पोलखोल उद्याच्या 4-5 दिवसामध्ये मी जनतेसमोर मांडणार.